आपण आज बनवत आहोत वालाच्या शेंगाची भाजी. नंतर आपण एक पळी तेल टाकून घेऊया. तेल थोडस गरम झाल्यानंतर त्याच्यात जिरे टाकूया एक चमचा. नंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. नंतर ती मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये वालाची शेंग टाकून घेऊया. वालाची शेंग टाकल्यानंतर वालाची शेंग व्यवस्थित हलवण करून घेऊ. छानशी अशी परतून घेऊया. शेंग परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. हळद टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची टाकून घेऊया. बारीक करून बारीक केलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. थोडं छानसं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकून घेऊया एक वाटी. मस्त अशी थोडस परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडस पाणी घालूया. बघा कसा मस्त वास सुटलाय. नंतर त्यामध्ये थोडस पाणी टाकून थोडस झाकण ठेवूया आणि ह्या वालाची शेंगाची भाजी मस्त झाकण ठेवून शिजवून घेऊया. ही भाजी दहा मिनिटं शिजवून घेऊया. बघा, ही शेंगाची थोडस पाणी आहे, तो हे आलेपर्यंत झाकण ठेवूया पाच मिनिट. हे बघा, मस्त अशी वाफ आली आहे. अशा प्रकारे आपल्या वालाच्या शेंगांची झणझणीत अशी भाजी तयार. ही भाजी चपाती किंवा भाकरी सोबत ही खाऊ शकता.